आपल्या महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांपैकी अकरा जिल्हे अजूनही विकासाच्या बाबतीत मागे आहेत आणि ते अकरा जिल्हे आहेत विदर्भ या प्रादेशिक विभागाचे. आजही शिक्षणासाठी आणि रोजगारासाठी विदर्भातील तरुणांना पुणे आणि मुंबईला जावं लागतं. पांढऱ्या सोन्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या विदर्भात आजही शेतकरी पिकाला भाव नसल्यामुळं आणि आसमानी संकटामुळं आत्महत्या ग्रसित आहे. यावर उपाय vegla vidarbha आहे की विदर्भाचा पश्चिम maharashtra एवढा झपाट्यानं विकास? विदर्भात रोजगार नसल्याचं प्रमुख कारण म्हणजे इथलं राजकारण आणि इथली धोरणं आहेत. या उदासीन परिस्थितीमुळेच विदर्भाचा विकास खुंटला आहे. आपले राजकारणी खुशाल वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्याला चिथावणी देतात. हेच राजकारणी शिक्षण व्यवस्था सुधारावी, आपल्या मुलांना इथेच उत्कृष्ट आणि दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी पेटून का उठत नाहीत? या मुद्द्यावर आंदोलन का छेडत नाहीत? आपल्याकडे काय नाही? संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर आहे, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ रामटेक नागपूर आहे, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद-, गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली आहे. इतर प्रांतापेक्षा विदर्भात सगळ्यात जास्त विद्यापीठ आहे, तरी पण आपली शिक्षण व्यवस्था मुंबई पुण्याच्या शिक्षण व्यवस्थेची बरोबरी करू शकत नाही. विदर्भ भौगोलिकदृष्ट्या समृद्ध आणि संपन्न आहे. विदर्भात ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर, नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदिया, पेंच राष्ट्रीय उद्यान नागपूर, गुगामल राष्ट्रीय उद्यान असे व्याघ्र प्रकल्प आणि राष्ट्रीय उद्यान आहेत. तसेच विविध अभयारण्य आहेत. विदर्भातील राजकारणाच्या मागणीला खतपाणी न घालता विदर्भाच्या विकासाचा प्रश्न एकत्रितपणे सोडवण्याचा प्रयत्न करावा लागेल, कारण शक्तीचं खरं सामर्थ्य एकत्रित राहूनच प्रगती करण्यात आहे. यावर तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की कळवा.